नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मौजे चोराडे येथे भव्य दिव्य असं नवनाथ पिसाळ यांच्या वाढदिवसानिमित्त ओपनचं जंगी मैदान पार पडत आहे. आणि मित्रांनो, या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासुर देखील मित्रांनो आला आहे. तर मित्रांनो, आपण आज या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासुर नक्की कोणत्या गटात पळाला आणि मित्रांनो बकासुर गट पास झाला का नाही ते आपण पुढे पाहणार आहे. तर मित्रांनो, त्याआधी जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि मित्रांनो व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा आपण बकासूरचा पायरा या चोराडे मैदानात कोणाबरोबर होता ते पाहूया. तर मित्रांनो, आपण सकाळी व्हिडिओ टाकलं होतं की बकासूरचा पायरा आज नवनाथ पिसाळ यांच्या वादळबरोबर असणार आहे. आणि मित्रांनो, आज बकासूर आणि वादळ ही गाडी आज पळाली. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासूर आणि वादळ गट क्रमांक दोनमध्ये पळाले गट क्रमांक दोनमध्ये पळाले. आणि मित्रांनो, अतिशय सुंदररित्या याच गाडीला स्पीड लागला आणि बकासूर आणि वादळ या चोराडे मैदानात सेमीसाठी पात्र झाले आहे. तर मित्रांनो, आपल्या बकासूरने या मैदानात गट पास केला आहे. तर मित्रांनो, बकासूरला आणि वादळाला या मैदानात सेमीसाठी शुभेच्छा देऊया. नक्कीच मित्रांनो, आपला बकासूर सेमी पास करून या मैदानात प्रथम क्रमांक करेल हीच आपण सेवागिरी महाराजांनी प्रार्थना करूया. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करून जावा. धन्यवाद.